काय vimannagar मध्ये कॅफे शोधताय? चला तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन ठिकाण, ते पण vimannagar मध्ये. आणि तुम्हाला इकडे खूप सारे पदार्थ आहेत ते तुम्हाला इकडे भेटतील. म्हणजेच पिझ्झाज आहेत, बरेच पिझ्झाचे प्रकार आहेत, त्याचबरोबर सँडविचेस आहेत, त्याचबरोबर नगेट्स आहेत, बर्गर आहे, मॉकटेल्स आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका ठिकाणी भेटणार आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता खूप चांगलं असं बसण्याची पद्धत इकडे टेबल्स आहेत, बसण्यासाठी खूप चांगली अशी जागा इकडे अवेलेबल आहे. आणि आज आपण ह्या कॅफेमध्ये आलो आहोत. आपण इकडे येऊन इकडे काय काय अवेलेबल आहे त्या गोष्टी आपण इकडे ऑर्डर करणार आहोत. आणि यांचाच एक व्हिडिओ आपण याच्या अगोदर टाकला होता, Yug twenty one Eateries, याचा एक व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्यात तो फक्त पिझ्झाचं कार्ट होतं समोर, आता त्यांनी एक मोठं खूप मोठं शॉप टाकलं आहे. तर तुम्ही जर इकडे येणार असाल तर इकडे या, एकदा ट्राय करा. बरेच सारे आयटम इकडे भेटतात, मॉकटेल्स आहेत, त्याचबरोबर कोल्ड कॉफी आहेत, बरेच ऑप्श ऑप्शन आहेत आणि ते पण एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये. सो तुम्ही जर vimannagar मध्ये राहत असाल आणि तुम्ही जर इकडे येण्याचं ट्राय करणार असाल तर तुम्ही नक्की या, एकदा भेट द्या आणि तुम्हाला हा कॅफे कसा वाटतो आहे हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा. या व्हिडिओमध्ये आपण इकडचे जे काही अवेलेबल फूड्स आहेत ते आपण ट्राय केलेत आणि टेस्ट केलेत. तर चला तर बघूया आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आपण आलो you twenty वनच्या या कॅफेमध्ये, ह्या नवीन अशा कॅफेमध्ये. आणि याच्या अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही हा नक्की व्हिडिओ बघा. आम्ही त्यांच्या कार्टवर आपण जाऊन पिझ्झा ट्राय केला होता आणि one of the best pizza आपण म्हणू शकतो, तो पण vimannagar मध्ये. तर आज आपण त्यांच्या नवीन अशा कॅफेमध्ये आलेत. आपल्याबरोबर आपले त्या- त्यांचे मालक आहेत आणि सर, आपण आज कोणते कोणते म्हणजे आपण कॅफेमध्ये अजून बरेच हे वाढवले आहेत, तर कोणते कोणते ऑप्शन्स आज कॅफेमध्ये अवेलेबल आहेत?
बरं,
आणि जसं की मी प्राईस रेंज बघतोय तर vimannagar मध्ये तुम्हाला तीस रुपयापासून एकदम कमीत कमी किमतीमध्ये तीस रुपयापासून अडीचशे रुपयेपर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही या कॅफेमध्ये मस्त असा प्रशस्त कॅफे आहे, इकडे येऊन बसून मस्तपैकी तुम्ही फूड एन्जॉय करू शकता. आणि फूडमध्ये काय काय अवेलेबल आहेत ऑप्शन्स ते आपण आज बघूया. सांगा.
जसं की आता हे पटॅटो चीज शॉर्ट झाले, पटॅटो चीज शॉर्ट झाले, व्हेजी फिंगर,
पोटॅटो पोटॅटो स्वीटच्या आहे आणि व्हेजी फिंगर्स, नाचोज आहेत,
हा व्हेजी फिंगर आहे, परत नाचोस आहे, हा काही चिकनमध्ये पण आपण प्रोडक्ट सुरू केलेले आहे, चिकन नगेट्स वगैरे आहे, बर्गर आहे, हा पास्ता आहे,
चिकन नगेट्स आहेत. त्याचनंतर आपण पिझ्झा आपलं सॉरी पास्ता पण आहे आपल्याकडे आणि पिझ्झाचे ऑप्शन पण आहेत. आपण आता पिझ्झा नाही केलं मागवला मित्रांनो, कारण की आपण पिझ्झा एकदा ट्राय केलेला आहे. तर आपण जे ऑप्शन इकडे ट्राय नव्हते केले ते आपण यामध्ये बर्गर सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता, बर्गर पण खूप छान आहे. त्याचबरोबर मॉकटेल्स आहेत, बरेच मॉकटेल्स आहेत इकडे.
Blue glass,
blue blast blue blast आहे. त्याचनंतर हा आहे कोणता
मिल्क मोहितो.
मिंट मोहितो आहे आणि अजून एक आहे कालाकट्टा, कालाकट्टा आहे. तर चला आपण हे सगळे ट्राय करूया, बघूया. आणि तुम्ही जर इकडे आलात तर नक्की या कॅफेला व्हिजिट करा आणि कॅफेला व्हिजिट केल्यानंतर ना आपली रील दाखवा मित्रांनो, तुम्हाला इकडे नक्की तुम्हाला डिस्काउंट भेटेल. आणि तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं आहे, येऊन इकडे रिव्ह्यू द्यायचे गुगल्सला, त्यानंतरच तुम्हाला डिस्काउंट भेटेल. तर या नक्की आणि नक्की ट्राय करा. क्रंची नाचोस आपण नगेट ट्राय करूया आपण मित्रांनो. हे आहेत चिकन नगेट्स, तुम्ही बघू शकता, दिसते तुला तुझ्या ह्याच्यामध्ये ते. त्याचबरोबर डीप करायला चटणी सुद्धा आहे, मेयोनीज आहे, व्हाईट सॉस. आपण त्यानंतर पोटॅटो ट्राय करू, पोटॅटो नगेट्स. याच्यासाठी जी चटणी आहे ती वेगळी आहे, ती पण छान आहे, चीजी आहे, एकदम रिफ्रेशमेंट आहे, खूप छान लागते. त्यानंतर आपण आता या वेजीस फिंगर्स बघू. चम्मच द्या दादा, चम्मच द्या. काला कट्टा ट्राय करूया आपण. बर्गर ट्राय करूया आपण. चिकन बर्गर होता मित्रांनो, मस्त आहे, एकदम छान आहे, गरम गरम आहे. पिंक पास्ता आहे आपला, पिंक सॉसमध्ये.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमचे काही रेकमेंडेशन असेल मित्रांनो तर ते रेकमेंडेशन तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आम्ही तिकडे जाऊन ट्राय करू काय फूड आहे, कसं आहे आणि त्याचे रिव्ह्यूज तुमच्याबरोबर शेअर करू. चव आणि प्रवासाची गोष्ट इथेच थांबत नाही मित्रांनो. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then good bye.